बुलढाणा जिल्हा, तालुका शेवगाव, वरखेड बुद्रुक येथील बोर्डी नदीला गेल्या पंचेचाळीस वर्षामध्ये पहिल्यांदाच महाभयंकर असा पूर आला. तब्बल अठरा तास या पुरामध्ये जवळा बुद्रुक येथील गावकऱ्यांचे खूप मोठे नुकसान झाले. Aamhi Bhartiya news चॅनलसाठी सुरेखा तेलगोटे, पुणे.
पाणी येते बाबर, किती पाणी, किती लिटर ना आलं. आपली शिप काय करते हो काका? हा?
त्या करून जेवण.
हो. धरण धरण काय करते हो? या नदीत धरण काय करते हो धरण?
खोळं पाना खोळं तर लयच मोठा आले बा.
आता कोई कोई आता पुढे गेलं ते मागं राहिलं ते. किती पाणी आहे मोहन पाटील? हा बाबा, धरण बांधा, धरण बांधा, हा?
त्या त्या पुढे.
आंबे जायचे.
साईडने चाललं जाते, मग शेवटी राहायचे ना.
हा, कामापुरतं. हा.
खोळं आला बाबा.
ते पुढच्या कामाचा.
पुढच्या.
पंजाबराव डख साहेबांना सांगता बरोबर पाणी आलं. ते इकून फुटलं वाटते डबल.
हातभर पाणी उतरलं ते गवताच्या रेसा.
हम्म थोडं सगळं उतरलं.
हातभर उतरलं.
गवत चाललं ना खाली पडेल गवत वगैरे.
कोकणवाडी वायात गेलते ना रे.
घरामागे काय फालतू होतं बोलायला होतं.
नदी.
आलोच ना रे, आलोच ना रे.
हो.
आमच्या गावाची नदी हमेशा राहायचा कोरडी आणि तिचं नाव होतं बोर्डी. आता पा कशी आहे. खरं आपल्या नदी नदीचं नाव काय म्हटलं? आता कशी आहे?